सो Riyansh समजलं मित्रांनो काय काम करतं, है ना? अमृत ज्यूस समजलं, जास्त डीप मध्ये जाण्यापेक्षा, डॉक्टर होण्यापेक्षा थोडक्यात हे काय काम करतं, आपल्या बॉडीमध्ये जातं अमृत ज्यूस आणि बॉडीमध्ये नको असलेले घटक बाहेर काढतं आणि शरीराला जे पाहिजे घटक ते देण्याचं काम करतं. म्हणजे शरीर डिटॉक्स करतं किंवा आपण त्याला आपल्या शुद्ध भाषेत बोलू शकतो, पंचकर्म शरीराचं अमृत ज्यूस करून देतं. हॅलो, म्हणून अमृत ज्यूस तुम्ही आजारातून बरे झाले म्हणून सोडायचं नाही. दरवर्षी दरवर्षी किमान 3 महिन्याचा तुम्हाला अमृत ज्यूसचा कोर्स करायचा. म्हणजे दरवर्षी तुमची बॉडी काय होणार? डिटॉक्स होणार. बॉडीचं काय होणार? पंचकर्म होणार. म्हणजे तुम्ही एकदम फ्रेश. जसं आज हिरो हिरोईन बघताय तुम्ही, जेवढे सेलिब्रिटी, जेवढे नेते हे वर्षातून एकदा पंचकर्म करतात. किती लोकांना माहिती?